रविवारी सोलापूर शहर परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यानं उकाड्याने त्रस्त असलेल्या सोलापूरकरांना दिलासा मिळाला.
रविवारी सोलापूर शहर परिसरात विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं शहरवासियांची धांदल उडाली. सायंकाळी 4 वाजण्याच्या आसपास वादळी वारा आणि विजेचा कडकडाट, काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याचे चित्र यानिमित्त दिसून आलं. या अवकाळी पावसानं मागील 3 महिन्यांपासून उन्हाच्या तापलेल्या वातावरणात गारवा निर्माण झाला. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या या मोठ्या प्रमाणात पडल्याचं दिसून आलं. त्यामुळे शहरवासीय चांगलेच हैराण झाले. दरम्यान या अवकाळी पावसानं दिलासा मिळाला असला तरी अनेक भागात पाणी देखील साचल्याचं पाहावयास मिळालं. जवळपास अर्ध्या तासाहून अधिक जोरदार पावसानं हजेरी लावली. दरम्यान वादळी वाऱ्यामुळे महावितरणनं काही भागात वीज पुरवठा बंद केल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय झाली.